मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कर्तव्याची जाणीव करून देखील कामगारांना प्रमाणित दाखला देण्यास काही ग्रामसेवकांकडून दिरंगाई होते. मुख्यालयी न राहता घरभाडे भत्ता लागणाऱ्या आणि ग्रामपंचायत कार्यालयात लेट लतीफ बनून हजर राहणाऱ्या ग्रामसेवकांना कृतज्ञतेचा गुलाब देण्याचं आवाहन प्रसाद गावडेंकडून करण्यात आलंय.
नमस्कार. ग्रामसेवकांची कार्ये आणि कर्तव्ये या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हावासियांचं जनजागृतीची मोहीम आम्ही संघटनेच्या वतीनं घेण्याचं ठरवलं होतं आणि त्याला निमित्त होतं बांधकाम कामगारांचं जे काही शोषण ग्रामसेवकांकडून चाललेलं आहे, तर त्या संदर्भात ग्रामसेवकांची कार्य आणि कर्तव्ये ही सामान्य जनतेला कळावीत म्हणून आमचा हा उद्देश होता. त्याच्यामध्ये पहिल्या भागामध्ये आम्ही ग्रामसेवकांसाठी जे काय त्यांचं मुख्यालय राहण्याचा जे काय शासन नियम आहे त्याच्याप्रमाणे त्यांना घरभाडे भत्ता मिळतो या विषयावर आम्ही लक्ष वेधलं होतं. दुसऱ्या भागामध्ये बायोमेट्रिक प्रणाली, आज जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही तुम्ही ग्रामीण भागात गेलात तरी 11 वाजल्याशिवाय कुठलाही ग्रामसेवक तुम्हाला त्या ग्रामपंचायतीमध्ये जाताना दिसणार नाही. काही अपवाद आहेत की जे टाइम टू टाइम जात आहेत, परंतु 11 वाजता आणि दुपारी मिटिंगच्या नावाखाली कुठेतरी जाणं अशा पद्धतीच्या काही तक्रारी या ग्रामस्थांकडूनच आमच्यापर्यंत येत आहेत. तर त्यासाठी बायोमेट्रिक प्रणाली त्यांना वेतन देताना लागू करण्यात यावी अशा पद्धतीच्या दोन भागामध्ये आम्ही, आणि हे शासन नियम आहेत, याची शासनाच्या मार्गदर्शक सूचना आहेत आणि त्याची अंमलबजावणी मात्र ग्रामसेवक जाणीवपूर्वक करताना दिसत नाही आहे. त्याच्यावर ग्रामस्थांनी जागरूक होऊन अट्टहास धरणं, ग्रामसभांमध्ये आग्रह धरणं हे एक महत्त्वाचा पहिल्या दोन भागांमध्ये विषय होता. आजच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा जो काही बांधकाम कामगारांच्या संदर्भात शासनाकडून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून त्यांना पत्र गेलेलं आहे, गटविकास अधिकाऱ्यांकडून पत्र गेलेलं आहे, तरी सुद्धा काही जिल्ह्यातले काही 40 ते 50% ग्रामसेवक अजूनही कामगारांना दाखले देण्यास दिरंगाई करत आहेत. काही 50% ग्रामसेवक देत आहेत समंजसपणे, परंतु काही जण मुजोरी करून संघटनेच्या नावाखाली दिरंगाई करत आहेत. आणि हास्यास्पद अशी गोष्ट की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पत्र दिल्यानंतर सुद्धा ग्रामसेवक संघटनेच्या वतीने एक पत्र दिलं जात आहे की हे पत्र तुम्ही मागे घ्यावं अशी एक विनंती करण्याचं पत्र दिलं जात आहे आणि कामगारांना सांगितलं जात आहे की आम्ही याला सुद्धा नकार दिलेला आहे. अरे बाबांनो, तुम्हाला जर नकार द्यायचा असेल तर जाहीर द्या, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कशाला विनंती करताय की पत्र मागे घ्या. मुळात तुमची कार्य आणि कर्तव्य आणि शासनाच्या लोकसेवकाने कायद्याद्वारे दिलेल्या निर्देशांची अवज्ञा करणे अशा पद्धतीची पायमल्ली तुमच्याकडनं होत आहे आणि ही कोणासाठी होत आहे बाबांनो? आम्ही हा आग्रह का धरतोय तर जे कष्टकरी, ज्यांचं हातावर पोट आहे, गोरगरीब कामगार जे रोजंदारीवर काम करतात, मजुरीवर काम करतात, अशा लोकांना तुम्ही शासन नियम आणि या सगळ्या गोष्टी दाखवताय, परंतु तुम्ही त्या मुख्यालयी राहत नाही, त्याचा घरभाडे भत्ता घेताय, तुम्ही वेळेवर ग्रामपंचायतींमध्ये जात नाही आहात, या सगळ्या गोष्टींकडे जे नियम आहेत त्याच्याकडे मात्र तुम्ही दुर्लक्ष करताय आणि गोरगरीब बांधकाम कामगारांसाठी नियमावली दाखवताय. ही कुठेतरी मनाला वेदना देणारी गोष्ट आहे.
आपला तो बाबे आणि दुसऱ्याचा तो कार्टा अशी म्हणण्याची जी काही आपल्या मालवणीमध्ये प्रथा आहे, ती प्रथा आजच्या ग्रामसेवकांमधून काही जे काय दाखवत आहेत आणि जे संघटनेच्या वतीने नकार देत आहेत अशा ग्रामसेवकांना लागू होत आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे येणाऱ्या ग्रामसभांमध्ये आता ज्या काही 15 ऑगस्टच्या ग्रामसभा होत्या त्या तहकूब झाल्यानंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू होत आहेत, तहकूब झालेल्या ग्रामसभा घेण्यात येणार आहे. माझी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्व सरपंचांना विनंती आहे, सर्व उपसरपंचांना विनंती आहे की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेले आदेश आणि त्या आदेशांमध्ये फार एक महत्त्वाचं त्यांचं वाक्य आहे की हा 90 दिवसाचं प्रमाणपत्र देणं हे तुमचं कर्तव्य आहे. हे जी त्यांची लाईन आहे ते कर्तव्य तुम्ही ग्रामसभांमधून त्यांना दाखवणं गरजेचं आहे. आणि नुसतं दाखवणं गरजेचं नाही तर त्यांची जी मुजोरी आहे ही उतरायची वेळ आता आलेली आहे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाथळ्यांच्या माती हानू काठी, ही जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती दाखवण्याची गरज आज ग्रामसेवकांना आलेली आहे. याच्यामध्ये जे काही ग्रामसेवकांच्या बाबत बोलतोय, काही ग्रामसेवक खरोखरच समंजसपणे संवेदनशीलपणे वागतायत आणि ग्रामसेवकांना आपल्या बांधकाम कामगारांना सहकार्य करतायत, परंतु काही जे एवढं सगळं घडून सुद्धा मुजोरी करतायत अशांना ग्रामसभांमध्ये जाब विचारणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत ज्या पद्धतीने आपण जाब विचारला, माझी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सरपंचांना, उपसरपंचांना आणि बांधकाम कामगारांना विनंती आहे की आपण सर्वांनी एकजूटपणे या ग्रामसेवकांना तुम्ही मुख्यालय राहत नाही, घरभाडे भत्ता घेताय, घरभाडे किती तर मूळ वेतनाच्या 9% घरभाडे घेताय, भत्ता घेताय, तुम्ही वेळेवर कामाला येत नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण पगार घेताय, मात्र गोरगरीब कामगारांना तुम्ही त्यांची पिळवणूक करताय. यासाठी त्यांचा निषेध म्हणून एक प्रेमाचा गुलाब त्यांच्या हातात त्यांना द्या आणि त्यांच्याबद्दल ग्रामसेवकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की हे गुलाब घेतल्यानंतर त्यांना जनाची नाही पण मनाची तरी थोडी काहीतरी वाटेल, एक संवेदनशीलता वाटेल आणि ह्या बांधकाम कामगारांना ते सहकार्य करतील, अशा पद्धतीची एक भावना एक संघटना म्हणून आमची आहे. दुसरी एक बाब म्हणजे ज्या पद्धतीने आपण हे सगळं निषेधार्ह लाक्षणिक तुम्ही जे काही आंदोलन म्हणून करणार आहात त्याचे फोटोज, त्याचे व्हिडिओज गावागावातून प्रसारमाध्यमातून आपण आपला ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी कशी गोरगरीब कष्टकऱ्यांची पिळवणूक करते आहे हे सर्वांना दाखवणं गरजेचं आहे. याच्यासाठी तेवढीच त्याची प्रसिद्धी करा. दुसरं, मी आज तुमच्यासमोर जो कागद आणलाय याच्यामध्ये ग्रामसेवकांना जे वेतन दिलं जातं त्या वेतनाचा चार्ट त्यांच्याच जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाने दिला आहे. त्याच्यामध्ये ग्रामसेवकांना मूळ वेतन हे 25,500 ते 81,100 हे मूळ वेतन आहे. महागाई भत्ता आहे 12,750 आणि घरभाडे भत्ता त्याच्या 9% म्हणजे 2,295 ते जवळपास आहे. तर ग्रामविकास अधिकाऱ्यांना आहे 2,32,000 ते 1,01,600 हे मूळ वेतन आहे. महागाई भत्ता आहे 16,000 आणि घरभाडे भत्ता मिळतोय 2,880. एवढा सगळा पगार घेऊन जर तुम्हाला तुमची कर्तव्य, मूलभूत कर्तव्य, तुम्हाला काम करायचं नसेल, या गोरगरिबांच्या सेवेसाठी तुम्हाला गावागावामध्ये नेमलेलं आहे, परंतु आज तुम्ही मालक बनण्याचा प्रयत्न करत आहात आणि या कष्टकरी लोकांना तुम्ही अडवणूक करताय. मग एवढा सगळा जो तुम्हाला पगार मिळतोय तो नेमका तुम्ही कशासाठी घेताय? जर शासनाचे नियम, शासनाच्या ज्या काही सूचना तुम्हाला पाळायच्या नसतील, गोरगरिबांना या शासनाच्या विविध योजना मिळण्याच्या दृष्टीने तुम्हाला कठोर कारवाई करायची नसेल, त्याची अंमलबजावणी करायची नसेल, तर शासनाचा हा पगार तुम्ही कशासाठी घेताय याचं उत्तर तुमच्याकडून देणं गरजेचं आहे. आणि माझं आवाहनच आहे संघटनेला की ज्या पद्धतीने तुम्ही या गोरगरीब बांधकाम कामगारांची मुस्कटदाबी करताय आणि ही मुस्कटदाबी करताना तुम्ही संघटनेचं काहीतरी सांगताय, तुम्हाला पगार हा आमच्या सर्वसामान्य लोकांच्या करातून येतोय. आम्ही जो 1 रुपयाची सुई जरी घेतली तरी त्याचा 18 पैसे आम्ही GST भरतोय आणि त्या GSTतून मिळणारे जे पैसे आहेत त्याच्यातून तुमचा पगार होतोय. त्यामुळे आम्ही मालक आहोत, तुम्ही सेवक आहात याची जाण असू द्या. आणि ही जाण जर तुम्हाला असेल, एवढी संवेदनशीलता असेल तर तुम्ही या सर्व गोरगरीब नुसतं बांधकाम कामगारांचा विषय नाही, अनेक लोकांच्या योजनेसाठी ग्रामसेवकांकडून जी काही मुस्कटदाबी केली जाते, त्यांची पिळवणूक केली जाते, अशा असंख्य तक्रारी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. माझ्या सिंधुदुर्ग जिल्हावासियांना, तमाम जिल्हावासियांना माझं आव्हान आहे की या ग्रामसेवकांना त्यांच्या मुजोरीला चाप बसवण्यासाठी तुमच्याकडून हातोडा पडलाच गेला पाहिजे. धन्यवाद.